या जन्मात केलेल्या कर्माची फळं या जन्मात भोगायची असतात असं आपल्याकडं समजलं जातं. भलेही राजकारणात सारं काही क्षम्य असतं असं नेते मंडळी म्हणत असली तरीही प्रचारात केलेल्या कर्माची फळं त्यांना निकालाच्या दिवशीच भोगायची असतात हे मात्र निश्चित. मंडळी, यंदाची निवडणूक अत्यंत विचित्र, वर्णन न करण्याजोगी, सारच काही अनिश्चित. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत कुठला कार्यकर्ता कुठल्या पक्षासोबत आहे, कुठला नेता कुठल्या उमेदवारासोबत आहे हे शेवटपर्यंत कोणालाही मोठ्या विश्वासानं सांगता आलं नाही. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी काही उमेदवारांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली आणि त्यांना जसं वाटत त्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी ते काही निर्णय घेतले. प्रातिनिधिक स्वरूपात जर बोलायचं असेल तर आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलू. या ठिकाणी दोन उमेदवार, काँग्रेसच्या praniti shinde आणि भाजपचे रामभाऊ सातपुते. या दोघांच्या बाबतीत ज्या काही तीन तीन घटना घडल्या प्रचारात, घटना भरपूर घडल्या, त्यातल्या महत्त्वाच्या ज्या गाजलेल्या चर्चिलेल्या गेलेल्या त्या तीन घटना आहेत. या तीन घटना त्या त्यांच्यासाठी अक्षम्य चुका होत्या का ती त्यांची अचूक खेळी होती? या घटनांमुळे त्यांच्या मतदानावर चांगला परिणाम होणार आहे की वाईट, याचा शोध आज आपण लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये घेणार आहोत. पहिल्या उमेदवार असतील आपल्यासाठी काँग्रेसच्या praniti shinde. पहिली घटना त्यांच्या बाबतीत सरकोलीची. पंढरपूर तालुक्यातल्या या गावात जेव्हा प्रचारासाठी प्रणितीताई गेल्या तेव्हा त्या ठिकाणी आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या समाज बांधवांनी इतर नेत्यांना जसा विरोध केला तसंच त्यांनाही विरोध केला गावात येण्यास. त्यावेळी जो वाद झाला, गाडीतून बाहेर येऊन ताईंनी माझ्या गाडीला हात लावाल तर पहा, हात लावू नका या भाषेत जे काही सांगितलं त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर वातावरण गढूळ बनलं. खरं तर आरक्षणासाठी आंदोलन करणारे हे जे समाज बांधव आहेत भाजपच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात पेटून उठले होते. त्याचा फायदा कदाचित काँग्रेसला होणार होता. मात्र तरीही या समाज बांधवांसोबत प्रणितीताईंचा जो काही वाद झाला आणि त्याचा तो व्हिडिओ प्रत्येकाच्या मोबाईलवर फिरला गेला, त्याचा फटका काँग्रेसला बसणार असं खुद्द त्यांचेच कार्यकर्ते सांगू लागले. ताईंनी खूप मोठी चूक केली असं खाजगीमध्ये बोललं जाऊ लागलं.
मात्र त्याच्यानंतर या समाज बांधवांवर जी प्रशासनानं जी काही नोटिसा धाडल्या, कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात आक्रमकपणे पुढाकार घेतला, त्यावेळी या लोकांचा काहीही संबंध नाही, त्यांचा काहीही दोष नाही, कृपया या समाज बांधवांवर कारवाई करू नये असं पत्र स्वतःहून प्रणितीताईंनी प्रशासनाला दिलं. हे पत्रही व्हायरल झालं. त्यामुळं प्रणितीताईंची या घटनेबाबत चूक होती की खेळी होती आणि याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे याची उत्सुकता आजही मतदारसंघातल्या लोकांना लागून राहिली आहे. दुसरी घटना, जेव्हा भाजपचे उमेदवार म्हणून रामभाऊ सातपुते यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी प्रणिती त्यांनी एक पत्र व्हायरल केलं स्वागताचं रामभाऊंच्या. त्यात त्यांनी सांगितलं की मी लेक लाडकी सोलापूरची, तुम्ही बाहेरून आला, तुमचं सोलापुरात स्वागत आहे. त्या पत्रातून त्यांनी थेटपणे स्थानिक परका असा वाद निर्माण केला. याचा आपल्याला फायदा होईल या खुशीत काँग्रेसचे कार्यकर्ते सुरुवातीला होते. मात्र यावर काउंटर अटॅक करताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रणिती यांचे वडील सुशीलकुमार शिंदे यांचा एक जुना व्हिडिओ, कधी काळी मुख्यमंत्री असताना म्हणे त्यांनी दूरदर्शनला मुलाखत दिली होती, त्यातला एक जो पीस आहे की आम्ही मूळचे परांड्याचे, आम्ही परांड्याहून सोलापुरात आलो, सोलापूरकरांनी आम्हाला स्वीकारलं मनापासून, असं जे काही कौतुकाने सुशील कुमारांनी सांगितलं तेवढाच त्याचा धागा पकडून भाजपच्या कार्यकर्त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला आणि सांगायला सुरुवात केली की शिंदे ही मूळचे सोलापूरचे नाहीत, त्यांनाही बाहेरून आल्यानंतर सोलापूरकरांनी आदराचं स्थान दिलं, राजकारणात मोठं केलं. त्यामुळं स्थानिक परकावाद इथं आमच्याही उमेदवाराच्या बाबतीत लागू होत नाही. त्यामुळं प्रणिती त्यांनी पत्राच्या माध्यमातून जो काही स्थानिक परका वाद सुरू केला त्याचा फटका आहे का फायदा आहे हे सुद्धा आपल्याला चार तारखेलाच कळणार आहे. तिसरी घटना म्हणजे जेव्हा मनोज जरांगे पाटील सोलापुरात आले तेव्हा भैया चौक मरे चौकात त्यांची भव्य अशी रॅली निघाली. हजारो समाज बांधव त्यांच्या रॅलीत उत्साहाने सहभागी झाले होते. त्यावेळी स्वतःहून प्रणितीताई तिथं बुके घेऊन गेल्या, मात्र त्यांचा बुके किंवा त्यांचं स्वागत न स्वीकारता जरांगे पाटलांची गाडी तशीच पुढे निघून गेली. त्याचा तोही व्हिडिओ सोलापुरात अत्यंत व्हायरल झाला. प्रणितीताईंचा बुके न स्वीकारता जरांगे पाटील निघून गेल्यामुळे त्या संपूर्ण मतदारसंघातल्या बांधवांपर्यंत काय मेसेज गेला असेल या धास्ती धास्तीमुळे काँग्रेस कर्त्या कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज सुरू झाली.
कारण एकीकडे धाराशिवमध्ये राणा पाटलांकडून स्वागत स्वीकारणारे जरांगे पाटील सोलापुरात बुके स्वीकारत नाहीत, यातून चुकीचा काहीतरी संदेश जाऊ नये, मतदानावर परिणाम होऊ नये, ही धाकधूक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना होती. ताईंनी खूप मोठी चूक केली असं काँग्रेसचेच काही वरिष्ठ नेते नंतर खाजगीत बोलून गेले. मात्र हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भलेही जरांगे पाटलांनी बुके स्वीकारला नसला तरी त्यांच्या स्वागतासाठी ताई स्वतःहून त्या ठिकाणी आल्या. यातून एक सकारात्मक मेसेजही समाजामध्ये गेला, कारण समाज बांधवांमध्ये जरांगे पाटील यांचं स्थान अत्यंत श्रद्धास्थान असल्यासारखं आहे सध्या. त्यामुळे ताईंना याचा उलट फायदा झाला असं मतदानाच्या दिवशी मोहोळ, पंढरपूर, उत्तर सोलापूर आणि मंगळवेढा तालुक्यातल्या समाज बांधवांनी सांगितलं. आता आपण वळूया भाजपचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्याकडं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये जाहीर सभेमध्ये एक असा आरोप केला की काही प्रार्थना स्थळांमधून मोदीचं सरकार पडावं, मोदी सरकारला मतदान मिळू नये म्हणून फतवे काढले जात आहेत. हे हा त्यांचा आरोप ऐकल्यानंतर सोलापुरातलं धार्मिक जातीय वातावरण ढवळून निघालं. कारण सातपुते हे एका राष्ट्रीय पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. ते भावी खासदार म्हणून लोकांसमोर जात आहेत. एक भावी लोकप्रतिनिधी म्हणून जी जबाबदारी असते त्या जबाबदारीनं त्यांनी बोललं पाहिजे अशी सोलापूरकरांची अपेक्षा आहे. त्यामुळे त्यांच्या या बोलण्यामुळे भाजपला फटका बसेल असं त्यांच्याच नेत्यांना वाटलं. कारण आजपर्यंत सोलापुरातल्या कुठल्याही आजी माजी भावी लोकप्रतिनिधीनं अशा पद्धतीनं वक्तव्य केलं नव्हतं. एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने अशी जर भाषण केलं असतं तर चाललं असतं. ही रामभाऊंची खूप मोठी चूक होती असं भलेही भाजपच्या नेत्यांना वाटत असलं तरी नंतर मात्र त्याच्यानंतर जे ढवळून निघालेलं वातावरण, मतदानाच्या दिवशीची रांग पाहता रामभाऊंनी केलेली ही अचूक खेळी होती असं खुद्द आता त्यांचे कार्यकर्ते सांगू लागले आहेत. कारण त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपचे मागचे दोन निष्क्रिय खासदार, विकास कामं झाली नाहीत, हे आता बाहेरून आलेले उमेदवार, अशा बऱ्याच गोष्टींचा सर्व एकत्रितपणा जो काही इम्पॅक्ट भाजपच्या वातावरणात झाला होता, त्यामुळे भाजप जवळपास ही निवडणूक हातातून गेल्यासारखीच त्यांच्यासाठी हरल्यासारखी झाली होती. त्यामुळे आणि रोज प्रणितीताई रोज एक आरोप करत होत्या, त्या आरोपाला उत्तर देण्यामध्येच भाजपच्या कार्यकर्त्यांची शक्ती खर्च होत होती. त्यावेळी अशा वेळी वातावरण बदलवण्यासाठी, प्रचाराची दिशा, माहोल बदलवण्यासाठी ही जी अचूक खेळी रामभाऊंनी केली ती योग्यच होती, आता आता त्यांचे कार्यकर्ते सांगतायत. त्यानंतर दुसरी घटना जी होती, हिंदू नववर्ष समितीकडनं जी एक मिरवणूक निघाली, दरवर्षी सोलापुरात निघती, त्या समितीच्या मिरवणुकीत भाजपचे नेते तर नेहमीप्रमाणे होते, मात्र अकस्मातपणे काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसह तिथं आल्या. या दोघांना आमने सामने पाहून क्षणभर मिरवणुकीतले सारे थबकले. मात्र दुसऱ्या क्षणी रामभाऊनी जय श्रीराम म्हणून एकट्यानेच घोषणा देण्यास सुरुवात केली. त्याच्यानंतर बाकीचे कार्यकर्तेही घोषणा देऊ लागले. हे थोडंसं जरा लोकांना विचित्र वाटलं, खटकलं, कारण कार्यकर्त्यांच्या घोळक्यामध्ये एखादा असा आत्मविश्वास असलेला लीडर कसा उभारतो तशा ताई गालातल्या गालात हसत उभारल्या होत्या. त्यांच्या पाठीमागं सर्व का कार्यकर्त्यांचा घोळका होता आणि दुसऱ्या बाजूला मात्र रामभाऊ एकटेच हातवरे करत जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषणा देत होत्या. हे त्यांचं चुकलं असं त्यांच्याच कार्यकर्त्यांना नंतर वाटलं. भलेही नंतर कार्यकर्त्यांनी रामभाऊंना सावरून घेतलं, त्यांना खांद्यावर घेतलं, आम्ही सर्व भाऊंच्या सोबत आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला, तरी त्या क्षणी शेकडो मोबाईलमधले कॅमेरे त्यांच्या खेळून होती, त्यांना एक खूप चांगली संधी होती, ती त्यांनी गमावली असं आजही अनेकांना वाटतं. काय होती ती संधी? प्रणितीताईंना पाहून त्या क्षणी रामभाऊंनी त्यांच्या समोर जायला हवं होतं, हात जोडून वाकून ताई जय श्रीराम असं त्यांना म्हणायला हवं होतं. जर ताईंनी जय श्रीराम म्हटलं असतं तर भाजप त्या क्षणी जिंकली असती. ताईंनी जय श्रीराम म्हटलं नसतं तरीही रामभाऊ त्या क्षणी जिंकले असते. असो, खूप चांगली संधी त्यांनी गमावली असं कार्यकर्त्यांना वाटतंय. तिसरी घटना, मतदानाच्या दिवशी शहर उत्तर शहर मधल्या मध्यमधल्या काही मतदार केंद्रावर जाऊन रामभाऊंनी जो वाद निर्माण केला त्याच्यामुळे जातीय तणाव निर्माण झाला. एखाद्या राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवारांना असं मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालणं सर्वसामान्य सोलापूरकरांसाठी ते अपेक्षित नव्हतं. त्या तणावातूनच कदाचित प्रशासनानं त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत थेट मेसेजही पोहोचला की भाजपच्या या उमेदवारामुळे सोलापुरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. नंतर तो वाद शमला, दोघा दोन्ही जमावाच्या कार्यकर्त्यांना दोन्ही पक्षाच्या आजूबाजूला नेलं गेलं. हे रामभाऊंनी चुकीचं केलं असं प्रशासनाला आणि सुज्ञ सोलापूरकरांनाही वाटलं. भलेही ही काही लोकांसाठी रामभाऊची चूक असेल, मात्र त्या वादाचा जो व्हिडिओ क्षणार्धात लाखो सोलापूरकरांपर्यंत पोहोचला, व्हायरल झाला. तो व्हिडिओ पाहून भाजपचे जे हक्काचे मतदार घरात निवांत विश्रांती घेत होते ऊन जास्त असल्यामुळं. खाडकन बाहेर आले आणि दुपारी तीन साडेतीन नंतर रांगाच लागल्या सगळ्या मतदान केंद्रावर. रात्री सात आठ वाजेपर्यंत मतदान होत गेलं. जे वाढीव मतदान झालं त्याचा फायदा भाजपलाच झाला असं आता त्यांचे कार्यकर्ते ठणकावून सांगत आहेत. त्यामुळं रामभाऊंची ती ठरवून झालेली अचूक खेळी होती असंही म्हणायला हरकत नाही. मंडळी, या दोन उमेदवारांच्या तीन घटना आपण आपल्या आज आणल्या आपल्या समोर. त्या त्यांच्या चुका होत्या नकळत केलेल्या, त्या ठरवून ती अचूक खेळी होती. याचं उत्तर आपल्याला आता चार जूनलाच मिळणार आहे. तुम्ही याचा शोध घ्या, तुम्ही याची चर्चा करा या तीन घटनांवर. चांगलं होतं का वाईट होतं, याचा फायदा होणार आहे का तोटा होणार आहे. चार जून पण असे रोज वेगळे विषय घेऊन आपण एकमेकांशी चर्चा करणार आहोत आणि साम विशेष विषयावर विश्लेषण करणार आहोत. आणि विशेष म्हणजे चार जूनच्या दिवशी मतमोजणीच्या दिवशीही ट्रेन जेव्हा सुरू होईल सकाळी अकरा वाजल्यापासून, तेव्हाही लोकमतच्या व्यासपीठावर आपण याचं ॲनालिसिस स्पष्टपणे करणार आहोत, जेणेकरून या निवडणुकीत नेमकं काय झालं आणि का झालं हे लोकांना घर बसल्या पटकन समजेल. नमस्कार, धन्यवाद.